शेतकरी मित्रांनो, काल आपण 3 फूट अंतरावर सिलेक्शन 1 जे हरभरा बघितला आहे, हा तो प्लॉट, त्याची कापणी वगैरे झाली होती. बघू शकता आपण इथं दोन ओळीतलं अंतर 3 फूट, मागच्या वर्षी 2.5 फूट होतं. तर इथं काल कापणीही झाली आणि ढग लावणी झाल्यानंतर आपण इथं हे बघा, इथं काढलेला आहे हरभरा. तर 2.5 एकर क्षेत्र आहे, 41 क्विंटल हे जे मळणी यंत्र होतं, 100 किलोचं एक पोतं काठोकाठ भरून त्यांनी जे माप दिलं ते 41 क्विंटलचं माप दिलेलं आहे. आणि हा बघा कुटाराचा ढीग. आणि त्याच्यानंतर बघा इथं रात्रीला आपण काढलेला आहे. हे बघा इथं हा जो ढीग आहे हा इथं आपण बघू शकता, हा 41 क्विंटलचा ढग आहे. बघा इथं काही शेतकरी पण, इथे एक शेतकरी आलेला आहे बघायला. सकाळी पण काही शेतकरी आले होते. हे बघा 41 क्विंटल 2.5 एकरमध्ये, हे बघा एकदम चांगल्या प्रकारे, फूट पण कमी आहे, परिपूर्ण हिरवेपणा पण कमी आहे, कुठं कुठं हिरवे दाणे आहेत, परंतु आता याला वाळवणी वगैरे करायचं आहे इथे. हे बघा एकदम चांगलं आहे बघा इथं. आणि 41 क्विंटल असं कुणालाच वाटलं नाही की या ढगामध्ये 41 क्विंटल एवढं उत्पादन होईल, परंतु इथं बघून आज शेतकरी आश्चर्यचकित होत आहेत की मागच्या वर्षी जे झाला होता 18 क्विंटलचा उतारा, पण यावर्षी त्याच्यापेक्षा 1 क्विंटल जास्त झाला आहे. तर इथं आपण बघू शकतो मागच्या वर्षी थोडा कमी झाला, परंतु इथं बघू शकतो की आपण 2.5 एकर क्षेत्रामध्ये 41 क्विंटल हरभरा झालेला आहे. परंतु हे जे आपलं अंतर जे होतं 3 फूट, हे थोडंसं चुकलेलं आहे, कारण मागच्या वर्षीचं जे 2.5 फूट अंतर होतं तेच आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे परफेक्ट अंतर आहे. तर बघा इथं, आणि जो हिरवा होता तो असा बाजूला काढून ठेवलेला आहे. याच्यामध्ये पण साधारणतः 1 क्विंटल निघेल असं वाटते. आणि रात्रीला काढल्यामुळं थोडंसं उडणे वगैरे, बाजूला दाणे पडणे हे थोडंसं प्रकार झालेला आहे इथं. ताडपत्री वगैरे आणल्यामुळं, फाऱ्या वगैरे असल्यामुळं थोडंसं फाटले असल्यामुळं, परंतु एकदम चांगल्या प्रकारे 41 क्विंटल निघाल्यामुळं हे आपल्याला पेरायला काहीच हरकत नाही किंवा लावायलाही हरकत नाही. त्यामुळे सिलेक्शन 1 हे गावरानमधलं एकदम चांगलं वाण आहे. बघू शकता आपण इथं 4 फुटाचा उंचीला ढीग आहे, एकदम चांगल्या प्रकारे आहे, वाण पण चांगलं आहे बघा.
हे बघा इथं अजूनही काही शेतकरी इथे येणार आहेत बघण्यासाठी, कारण बघण्याची इच्छा आहे शेतकऱ्यांची अजून इथं. तर आपणही बघू शकता इथं, पाहतच आहात आपण इथं बघा. हे वाण आपल्याला वापरायला परवडते, कारण उतारा भरपूर देते. दाण्याचा साईज जी आहे तर दाण्याची साईज ही जाड आहे. बघा इथं इथं शेतकरी आलेले आहेत, त्यांच्या हातात बघा आता दाण्याची साईज बघा. हे बघा इथं दाण्याचा आकार बघा, एकदम जाड दाण्याचा आकार आहे. हे बघा काही काही दाणे हिरवे आहेत इकडे बघा. हे बघा काही हिरवे आहेत कुठं कुठं, परंतु हिरवे दाणे मोजके आहेत आणि फूट पण कमी आहे, परंतु दाण्याचा आकार वगैरे एकदम जबरदस्त आहे, जाड आहे. बघा तुम्ही, जबरदस्त जाडवाला आहे आणि चांगला आहे. तर या प्रकारे आपण जर हे वाण जर वापरलं तर आपल्या उतार्याचं प्रमाण पण वाढेल. एकरी 18च्या कमी हा उतारा देणारच नाही, परंतु मीच थोडासा बदल केला होता मागच्या वर्षी, थोडा 2.5 फुटावरती पॅक झाल्यामुळं यावर्षी 3 फूट केलं आणि थोडा मला माझा आवड हे थोडासा घसरला आहे, परंतु 2.5 फूट अंतर हे परफेक्ट यासाठी होऊ शकते. आणि या वाणाला 2.5 फूट अंतर, तसेच काबुलीमध्ये मी 2 वाण सिलेक्शन केले आहेत, छोटा काबुली मोठा काबुली, त्याला पण 2.5 फूट अंतरच हवं आहे. आणि त्याची पण या वाणासारखेच निम्मे घाटे, निम्मे म्हणजे अर्ध्यातून निम्मे फांदीला 2 दाण्याचे आणि वर 1 दाण्याचं आहे, ते पण आपण बघू शकता. तर ह्या प्रकारे वाण जर वापरलं तर आपण भरघोस उत्पादन घेऊ शकतो.